मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य शासनाने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी झाली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर या योजनेची सुरुवात केली. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांना एकूण दहा हप्ते देण्यात आले आहेत आणि अकरावा हप्ता कधीपर्यंत खात्यात जमा होऊ शकतो या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. दोन आणि तीन मे दोन हजार पंचवीस रोजी लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा लाभ मिळाला. या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिलच्या हप्त्याचे पंधराशे रुपये जमा करण्यात आले. दरम्यान आता मे महिना संपण्यास अवघ्या तीन दिवसांचा काळ शिल्लक राहिला आहे. यामुळे मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा मोठा सवाल उपस्थित होतोय. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी नुकत्याच काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेच्या मे महि हप्त्याच्या फाईलवर मी स्वाक्षरी केली असल्याचे विधान केले होते. यामुळे मे महिन्याचा हप्ता हा महिना अखेरपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर दुसरीकडे मे महिना संपण्याच्या आत फक्त दोन तीन दिवसांचा काळ शिल्लक राहिला. यामुळे मे महिन्याचा हप्ता हा पुढील महिन्यातच मिळणार अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. पुढील महिन्यात म्हणजे जून महिन्यात मे आणि जून या दोन महिन्यांचे पैसे सोबतच दिले जाऊ शकतात असा दावा काही मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. म्हणजेच पुढील महिन्यात मे आणि जून या दोन्ही महिन्यांचे तीन हजार रुपये एकाच दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ शकतात असे म्हटले जात आहे. तथापि या संदर्भातील अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाही. यामुळे सरकारकडून नेमका काय निर्णय होतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांसाठी पात्र ठरतात. महिला यासाठी पात्र ठरतात. याचा लाभ फक्त महाराष्ट्रातील महिलांना मिळतो. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना या अंतर्गत लाभ दिला जातो. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आणि लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना याचा लाभ दिला जातो. ट्रॅक्टर वगळता चार चाकी वाहन असणाऱ्या कुटुंबातील महिलांना मात्र याचा लाभ मिळत नाही. सरकारी नोकरदार असणाऱ्या कुटुंबातील महिलांना सुद्धा याचा लाभ मिळत नाही. ज्या महिलांना इतर आर्थिक लाभाच्या योजनांचा लाभ मिळतोय त्यांनाही याचा लाभ दिला जात नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.